आपत्ती व्यवस्थापन हा विषय केवळ केंद्राचा नसून राज्य सरकारचाही त्यात सहभाग महत्त्वाचा आहे. त्याच दृष्टीने हे विधेयक आपत्ती व्यवस्थापनाचं विकेंद्रीकरण करणारं आहे, असं केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी म्हटलं आहे. राज्यसभेत आज त्यांनी आपत्ती व्यवस्थापन सुधारणा विधेयकावर उत्तर दिलं.
ये पूरे विधेयक को आप ध्यान से पढ़ोगे तो इंप्लीमेंटेशन की सबसे बड़ी जिम्मेदारी डिस्ट्रिक्ट डिजास्टर मैनेजमेंट को है, जो राज्य सरकार के अधीन है। इसलिए कहीं पर भी फेडरल स्ट्रक्चर को नुकसान करने की संभावना ही नहीं, परंतु अगर पक्षपात होता है तो दो हज़ार पांच में यू पी ए की सरकार के बनाए कानून के कारण होता है। हमारे पास हमने उसमें कोई परिवर्तन नहीं किया है। और मैं फिर से एक बार सारे सदस्यों को कहता हूं कि वित्त आयोग ने एक वैज्ञानिक व्यवस्था की है आपदा सहाय के लिए। इससे एक कानी पाई भी कम एक भी राज्य को नरेंद्र मोदी सरकार ने नहीं दिया।
आपत्ती व्यवस्थापनाचा थेट संबंध हवामान बदलाशी आहे. त्यामुळे हवामान बदलाचा सामना करण्यासाठी आपल्याला निसर्ग संरक्षणावर भर द्यावा लागेल, असं त्यांनी सांगितलं. आपत्तींचं स्वरूप आणि व्याप्ती बदलली आहे, त्यानुसार व्यवस्थापनातही बदल करावा लागेल. त्याच दृष्टीने हे विधेयक आणल्याचं त्यांनी सांगितलं. नैसर्गिक आपत्तीमध्ये लोकांना पूर्वसूचना मिळावी त्यासाठी आधुनिक साधनांचा वापर केला जाईल, असंही ते म्हणाले. नैसर्गिक आपत्तीत शून्य जीवितहानी व्हावी असं आमचं उद्दिष्ट आहे. त्यासाठी आपली यंत्रणा अत्याधुनिक करण्यासाठी अनेक देशांशी करार केल्याचं त्यांनी सांगितलं. या चर्चेनंतर विधेयक मंजूर करण्यात आलं. हे विधेयक लोकसभेत त्याआधीच मंजूर करण्यात आलं आहे. एक देश एक निवडणूक या प्रस्तावावर अध्ययन.